ज्याला पुजारी मानलं जात होतं तोच पापी निघाला. ज्याला महात्मा मानून त्यांनी मस्तक नतमस्तक केलं, त्याने आपल्या काळ्या कृत्याने सैतानालाही मागं सोडलं. लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला, पण वासनेच्या आगीत त्याने तो विश्वास नष्ट केला. तो इतका झुकला की त्यानं देवाचं घरही सोडलं नाही. गंगा मातेच्या घाटावर स्नान करण्यासाठी आलेल्या महिलांचे अश्लील व्हिडिओ त्याने रेकॉर्ड केले. आम्ही बोलत आहोत छोटा हरिद्वारचे पप्पी महंत मुकेश गोस्वामी. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. 21 मे रोजी मुरादनगर येथील एक महिला आपल्या 14 वर्षाच्या मुलीसह गंगानगर इथे आंघोळीसाठी गेली होती. आंघोळीनंतर महिला कपडे बदलण्यासाठी घाटावरील चेंजिंग रूममध्ये गेल्यावर तिची नजर वर बसवलेल्या CCTV कॅमेरावर पडली. महिलेने लगेच कपडे घातले आणि घाबरून बाहेर आली. लोकांनी विचारणा केली असता तिने वर लावलेल्या CCTV कॅमेराकडे बोट दाखवले. घाटावर कोलाहल झाला. दरम्यान घाटावर बांधलेल्या प्राचीन शनी मंदिराचे महंत मुकेश गोस्वामी यांच्या मोबाईलवर सर्व CCTV कॅमेराचे लाईव्ह फीड जोडलेले असल्याचे काही जणांनी सांगितले. महिलेने तात्काळ महंत यांना गाठून CCTV कॅमेराबाबत विचारणा केली. महंत नाराज झाले आणि त्यांनी महिलेला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यानंतर महिलेने थेट पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी घाटात जाऊन तपास केला असता त्यांनाही आश्चर्याचा धक्का बसला. शनी मंदिराच्या बाहेरील महिलांच्या चेंजिंग रूमच्या वर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेराच्या फुटेजमध्ये पोलिसांना 5 दिवसांचे रेकॉर्डिंग सापडले. त्यानंतर 2 दिवसांचे फुटेज तपासले असता सुमारे 75 महिला कपडे बदलत असल्याची नोंद झाली. पोलीस महंतांपर्यंत पोहोचले, मात्र तोपर्यंत तो फरार झाला होता. छोटा हरिद्वार येथील घाटाच्या काठावर बांधलेल्या प्राचीन शनी मंदिरात मुकेश गोस्वामी हे प्रदीर्घ काळ महंत पदावर आहेत. मुकेश गोस्वामीवर यापूर्वी 4 गुन्हे दाखल आहेत. यापैकी एक केस मेरठ आणि 3 गाझियाबाद जिल्ह्यातील आहेत. 2007 मध्ये त्याच्या विरुद्ध मेरठच्या सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात फसवणूक आणि बनावटगिरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. 2017 मध्ये मुकेश विरुद्ध मुझफ्फरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दुसरा दाखल झाला. याशिवाय त्याच्यावर वन कायद्याअंतर्गत 2 खटले प्रलंबित आहेत. 2018 आणि 2019 हे गुन्हे दाखल करण्यात आले होते. कालव्यालगतच्या पाटबंधारे विभागाच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे 10 ते 11 दुकाने बांधल्याचा मुकेशवर आरोप आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.